हॅलो नमस्कार. तर ह्या व्हिडिओमध्ये एकदम घरगुती आणि नैसर्गिक पद्धतीने तुमचे केस आहेत ते लवकरात लवकर कशाप्रकारे वाढवायचं हे मी इथं दाखवलेलं आहे. कशाप्रकारे तेल बनवायचं. तर काय होतं, आजकाल प्रत्येक महिलेला लांब, दाट आणि निरोगी केसांची इच्छा असते. मात्र आजकाल धावपळ, चुकीच्या खाण्याच्या सवयी, प्रदूषण, रसायनाचे उत्पादनाचे वापर, त्यामुळे इथं केस कमकुवत बनतात. तसेच इथं वेगवेगळे केमिकल प्रोडक्ट असलेले ट्रीटमेंट ह्यामुळे आणखीनच केस गळायला लागतात आणि इथं उलट केस आणखी खराब होतात अशा ट्रीटमेंट्समुळे. आणि त्याच्यासाठी तुम्ही इथं कशाप्रकारे घरगुती पद्धतीने इथं तेल बनवायचं हे मी इथं दाखवणार आहे. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी इथं कोणकोणते इंग्रेडियंट वापरणार आहे ते दाखवणार आहे. तर सर्वात आधी मी इथं मेथी घेतलेला आहे आणि हे काळं आहे ते इथं कलोंजी सीड्स म्हणतात आणि तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये इझिली अवेलेबल होतात. फक्त मी इथं 10 रुपयाचं आणलेलं आहे, इतकं आलेलं आहे. त्यानंतर तुम्ही हिबिस्कस पावडर आहे ती देखील यूज करायचं. हिबिस्कस पावडर म्हणजे जास्वंदीच्या फुलापासून बनवलेली पावडर. ते नसेल तर तुम्ही इथं जास्वंदीची 2 इथं फुलं वापरला तरी देखील चालतं, घालावंच असं काही नाही, फुलं देखील चालतील. त्यानंतर तुम्ही इथं लवंग देखील ॲड करायचं आहे, 3 ते 4 लवंग ॲड करायचं आहे, ते सुद्धा केसांच्या वाढीसाठी खूप मदत करतात. त्यानंतर मी इथं आमला पावडर आणि इथं मी जे तुम्ही वापरता खोबरेल तेल तेच इथं वापरायचं आहे. मी इथं अर्धी वाटी खोबरेल तेल घेतलेलं आहे. मी इथं जितकं तेल लागणार आहे तितकंच वापरणार आहे, खूप जास्त प्रमाणात इथं बनवून ठेवणार नाही. अगदी 2 मिनिटाचं काम आहे. जर तुमच्याकडे ही जी इंग्रेडियंट आहे ती अवेलेबल असतील तर अगदी 2 मिनिटामध्ये हे तेल तयार होतं. तर सर्वात आधी ह्यामध्ये कढीपत्ता, जी मेथीची दाणं आहे ती, फुलं आणि ॲलोवेरा घालायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये तुम्ही आमला पावडर घालायचा आहे. मी इथं हिबिस्कस पावडर आहे ती घातलेली नाही, कारण की मी इथं फुलं वापरलेली आहेत. त्यानंतर तुम्ही इथं तेलामध्ये हे सगळं इंग्रेडियंट आहे ते गरम करून घ्यायचं आहे 5 ते 10 मिनिट. त्यानंतर इथं तेल थंड झाल्यानंतर तुम्ही इथं तेल आहे ते गाळून घ्यायचं आहे वाटीमध्ये. आणि हे तेल आहे तुम्ही इथं डेली वापरला तरी देखील चालतं, नाहीतर तुम्ही आठवड्यातून एकदा वापरला तरी देखील चालतं. इथं तुम्ही कांदा देखील यूज करू शकता, पण इथं मी डेली वापरतो त्यामुळे कांद्याचा वास आहे तो खूप येतो. त्यामुळे मी अशा सिंपल प्रकारे हे जे तेल आहे ते बनवून माझ्या केसांवरती अप्लाय करते. त्यामुळे तुमचे केस आहेत ते गळतसुद्धा नाहीत आणि केसांची वाढसुद्धा होते. अशा प्रकारे तुम्ही यूज केला तर. आता हे जे तेल आहे तुमच्या संपूर्ण केसांच्या मुळाशी तसेच इथं टोकापर्यंत लावून घ्यायचं आहे. हलक्या हाताने तुम्ही इथं मसाज करत हे जे तेल आहे तुम्ही इथं मुरवून घ्यायचं आहे तुमच्या केसांमध्ये. तुम्ही इथं तसंच सोडलात तरी देखील चालतं, नाहीतर तुम्ही इथं केस धुतला तेल लावून इथं 2 तास तसंच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही केस धुतला तरी देखील चालतं, नाहीतर तुम्ही इथं आठवड्यातून एकदा वापरला तरी देखील चालतं. पण हे कंटिन्यू तेल वापरल्यामुळे नक्कीच तुमच्या केसांच्या वाढीसाठी मदत करते. तुम्ही सुद्धा एकदम कमी वेळेमध्ये हे जे तेल आहे ते तयार होतं.
आणि तुम्ही इथं हे जे तेल आहे तुमच्या इथं टाळूवर थोडं घालून तिथं मसाज करायचं, त्यामुळे देखील खूप जास्त परिणाम तुम्हाला बघायला मिळते केस वाढलेलं. आता इथं मी तेल लावल्यानंतर इथं 2 तास मी तसंच ठेवून दिलेलं आहे. आणि डेली जर वापरत असाल तर तुम्ही इथं थोडं थोडं तेल तुम्ही केसांच्या मुळासाठी अप्लाय करू शकता. आणि जिथं जिथं तुमची पातळ केस आहे तिथं इथं तुम्ही मसाज करायचं आहे, त्यामुळे तिथं नवीन केस येण्यासाठी हे जे तेल आहे ते मदत करतं. एकदम घरगुती उपाय आहे आणि एकदम सोपासुद्धा आहे आणि असं नाही खूप जास्त वेळसुद्धा घेतो. जर तुमच्याकडे सगळे इन्ग्रेडियंट अवेलेबल असतील तर एकदम अगदी 2 मिनिटात हे तेल बनवून तयार होतं. आता इथं मी माझ्या केसांवरती तसंच ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर माझे केस धुतलेलं आहे. आणि हे जे तेल आहे तुम्ही इथं भुयांना तसेच इथं तुमच्या पापण्यांना देखील यूज केला तर ते देखील इथं वाढण्यास मदत होते आणि केस भुया आहेत ते एकदम काळेभोरसुद्धा दिसतात.